सणासुदीचे दिवस सुरू झाले आहेत आणि या दरम्यान स्त्रिया नवनवीन साड्या नेसणे पसंत करतात. या सर्व वेगवेगळ्या डिझाईन आणि लेटेस्ट ट्रेंड असलेल्या साड्या आहेत. फॅमिली फंक्शन तसेच वेडिंग पार्टीमध्ये वापरण्यासाठी देखील या साड्या उत्तम आहेत. फक्त फेस्टिव्ह ऑकेजनवरच नाही तर फॅमिली गेट टुगेदर किंवा कॅज्युअल वेअर म्हणूनही या साड्या वापरल्या जाऊ शकतात. या सर्व लेटेस्ट ट्रेंड असलेल्या साड्या एखाद्या प्रिय व्यक्तीला भेट म्हणूनही देता येतील. ग्राहकांकडून यांना विशेष पसंती मिळत आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी काही उत्तम दर्जाच्या आणि अतिशय आकर्षक अशा आर्ट सिल्क साड्यांचं लेटेस्ट कलेक्शन मी घेऊन आले. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पर्पल कलरची ही सुंदर साडी महिलांना विशेष आवडू शकते. यासोबत लाईट पिंक कलरचे कॉम्बिनेशन बघायला मिळते. या साडीचे फॅब्रिक आर्ट सिल्क असून यामध्ये तुम्हाला अनस्टिच ब्लाऊज पीस सुद्धा मिळत आहे. या साडीमध्ये तुम्हाला गोल्डन जरी बॉर्डर आणि पूर्ण साडीवर पिकॉक प्रिंट डिझाईन बघायला मिळेल. ही साडी तुम्हाला अतिशय आकर्षक आणि वेगळा लुक देऊ शकते. ही पीच कलरमध्ये मिळत असलेली लेटेस्ट पॅटर्नची साडी आहे. तुम्हाला यावर multi colour floral print design बघायला मिळेल. या साडीमध्ये पीच कलर व्यतिरिक्त इतर काही आकर्षक रंगांचे पर्यायही उपलब्ध आहेत. ही साडी विवाहित तसेच अविवाहित स्त्रियाही नेसू शकतात. नेसल्यानंतर ही साडी तुम्हाला वेगळा आणि खास लुक देऊ शकते. फेस्टिव्ह सीझन मध्ये वापरण्यासाठी ही साडी उत्तम चॉईस असू शकते. ही रामा ग्रीन कलरची साडी असून तुम्हाला यावर मरून कलरचे कॉम्बिनेशन बघायला मिळते. या साडीमध्ये हेवी गोल्डन पदर आणि बॉर्डर डिझाईन दिलेली आहे. या पूर्ण साडीवर तुम्हाला आकर्षक गोल्डन जरी फ्लावर प्रिंट डिझाईन मिळत आहे. फॅमिली फंक्शन किंवा वेडिंग सेरेमनी सोबतच फेस्टिव्ह सीझन मध्ये वापरण्यासाठी देखील बेस्ट ऑप्शन राहील. ही सिल्क साडी गिफ्ट म्हणून देण्यासाठी देखील परफेक्ट चॉईस ठरू शकते. ही साडी तुम्हाला येलो आणि पिंक कलर कॉम्बिनेशन मध्ये मिळत आहे. अमेझॉनवर ही साडी तुम्हाला अतिशय स्वस्त किमतीत मिळत आहे. ही साडी बनवण्यासाठी कॉटन सिल्क फॅब्रिकचा वापर करण्यात आला आहे. या साडीवर तुम्हाला कलमकारी डिझाईन बघायला मिळते. ही अतिशय स्मूथ आणि वापरायला कम्फर्टेबल आहे. ही शंभर टक्के कॉटन सिल्क फॅब्रिक पासून बनवलेली सिल्क साडी तुम्हाला multi colour block print design मध्ये मिळत आहे. तुम्ही यास रेग्युलर वेअर किंवा कॅज्युअल वेअर म्हणूनही नेसू शकता. ग्राहकांकडून या साडीला विशेष पसंती मिळाली असून चार स्टारचे रेटिंगही मिळाले आहे. या साडीसोबत तुम्हाला पिंक कलरचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीसही दिला जात आहे. त्याला तुम्ही तुमच्या आवडीच्या पॅटर्ननुसार शिवू शकता. फेस्टिव्ह सीझन मध्ये वापरण्यासाठी देखील ही साडी बेस्ट पर्याय राहू शकते. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील आठ सिल्क साड्या तुम्हाला अमेझॉन वरून खरेदी करता येतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.